Good morning friend, आज विकेंड आहे, तर विकेंडला सकाळी सकाळी मस्त नदीवर पोहण्याचा प्लॅन ठरलेला आहे. घरापासून 5 मिनिटाच्या अंतरावर असलेली ही मुळा नदी, पांदी पांदीतून चिखलातून रस्ता काढत आम्ही निघालेलो आहो नदीला पोहण्यासाठी. तर रात्री उशीर झाला यायला, तर गाडी इथंच आतमध्ये घातली. थोडी गाडी थोडी चिखलात गेली आणि रुतून बसली. तर म्हटलं हिचं नंतर कार्यक्रम करू, पहिलं आंघोळ करून येऊया. तर अशा प्रकारे आम्ही आलेलो आहोत मुळा नदीच्या पात्रामध्ये पोहण्यासाठी. तर पाहू शकता हे मुळा नदीचं असं हे विस्तीर्ण पात्र, सुंदर स्वच्छ असं नितळ पाणी, कुठल्याही प्रकारचं प्रदूषण नाही. सह्याद्रीच्या डोंगर दऱ्यातून वाहणारी ही मुळा नदी, इथे आम्ही आलेलो आहोत पोहण्यासाठी. मनसोक्त पोहण्याचा आनंद घेणार आहोत. सकाळी सकाळी मस्त धुकं पडलं आहे, थोडं वातावरणात गारवाही आहे, परंतु पाण्यात उतरल्यानंतर सर्व थंडी गायब झाली आणि एकदम फ्रेश वाटलं. तर सकाळी सकाळी पोहणे हा खूप महत्त्वाचा आणि आरोग्यासाठी फायदेशीर असा व्यायाम आहे. तर आम्ही इथे नदीच्या पाण्यात थोडं स्कुबा डायव्हिंग केली, अंडर वॉटर फोटोग्राफी केली. मोटोरोलाचा मोबाईल होता, त्याचा वॉटरप्रूफ मोबाईल होता, त्याचं टेस्टिंग केलं तर एक नंबर पूर्ण फंक्शन ऑपरेट होतात पाण्यामध्ये. खूप सुंदर असा हा अंडर वॉटरसाठीचा वॉटरप्रूफ मोबाईल आहे. अशा प्रकारे मनसोक्त आणि कुटुंब असं पोहलो, तर पाहू शकता तुम्ही. धन्यवाद.